तर बघा काय माहिती आहे, माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत, ज्यामुळे एकूण वेतनात मोठी वाढ होणार आहे. पहिला डी ए वाढ. माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के महागाई भत्ता वाढ केली जाणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे. दुसरा आहे महागाई भत्ता थकबाकी. महागाई भत्ता तीन टक्क्याने दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून वाढ होणार असल्याने एक जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए थकबाकी माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतनासोबत अदा केली जाणार आहे. तिसरा प्रोत्साहन भत्ता. राज्य सरकारच्या वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरता प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे व कमाल पंधराशे रुपये या मर्यादित अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदरचा भत्ता सहा वेतन आयोगापासून अदा केला जाणार असल्याने एक जानेवारी दोन हजार सहापासून सदर प्रोत्साहन भत्ता फरक अदा केला जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची <laughs> माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.